काय चाललंय? What nonsense is going on? दहा सेकंद येते, दहा सेकंद जाते.
हो सर, एम एस सी बीला सांगितलं होतं, तहसीलदार सर बी बोलले होते सर. ते एम एस सी बीला थर्सडे वीकली ऑफ असतो, त्यांना रिक्वेस्ट केली आहे की साहेब.
बंद करून टाका ना, नो प्रॉब्लेम.
नाही सर, मी सर त्यांना सांगितलं की आपण येत आहे, लाईट बंद करू नका, रिक्वेस्ट केली सर त्यांना. तर त्यांनी म्हणलं ठीक आहे, मी हे करतो आता.
मग बंद करायची आहे ना, बंद करू नका.
नाही sir, M S C B
पण मस्करी नाही करू ना. दहा सेकंद आले, दहा सेकंद गेली, दहा सेकंद आले,
नाही सर, परत बोलतो सर त्यांना, त्यांच्या कन्सर्न ऑफिसर मी रिक्वेस्ट करतो सर परत.
गंमत नाही खेळत.
मी त्यांना सकाळी पण रिक्वेस्ट केली की असा सर आपला प्रोग्राम आहे आणि हे करतो.
तुम्ही थोडं पुढं थांबा ना, तुम्ही तिकडे थांबताय पाठीमागे, इथं कुठं?
नाही नाही, इथं इथं इथंच थांबलो, इथंच आहे.
कोकाटे हे सतत वादग्रस्त वक्तव्य करतात. काल त्यांनी एक सरकारच आमचं भिकारी असं एक वक्तव्य केलं आणि त्यांच्यावरती प्रचंड टीकेची झोड विरोधकांनी उठले. राज्यातील जे विरोधक आहेत कालच केंद्रीय मंत्र्यांना भेटून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आपण त्याकडे कसं पाहता?
मी त्याच्या का जास्त काही कॉमेंट कर कर करू इच्छित नाही. विरोधी पक्ष आहे ते तर अशा गोष्टींचा फायदा घेणारच, पण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली नापसंती जी आहे, मला असं वाटतं की या दोन दिवसामध्ये दोन वेळा त्यांनी व्यक्त केलेली आहे. यापेक्षा मी जास्त काही बोलू शकत नाही. तुमच्या लाईट जाऊन टाकलं तर काय करणार?
दुकानदारांनी निवेदन आपल्याला एक दिलं, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
अ कोणी
रस्ता भाऊ दुकानदार त्यांच्या मागणीबाबत आपली प्रतिक्रिया.
ते काय आता त्याच्यात मागण्या आहेत त्या त्याप्रमाणे आता मी आता ताबडतोब बोलायला सांगितलं मुंबईला की काय झालं ते मला सांगा. कारण आता मगाशी जे आहे एक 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 क्लिअर ते करतायत फायनान्समधून वगैरे किंवा इतर ठिकाणी. आणि मी माझ्या जे आहे सहकारी त्यांना मुंबईला बोलायला सांगितलं.
राष्ट्रवादीच्या आमदार आमदारांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे दौंडमध्ये, दौंडमधील कला केंद्रावर राष्ट्रवादीचे आमदार मांडेकर, बाळासाहेब मांडेकर यांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे.
कुठे
त्यावर काय प्रतिक्रिया द्याल?
मला काय माहीत नाही, मी काही कल्पना नाही कोणी गोळीबार केला आणि कोणावर केला, काय केला, कशासाठी केला.
विशाल बूम खाली घे.
पण ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
पण असं आहे की असं जर कोणी फायरिंग वगैरे केली असेल आणि ही गोष्ट जर प्रकाशात आली आणि मीडियामध्ये, तर पोलीस त्यांची कारवाई करणारच ना.
एकोणतीस ऑगस्टला जरांगेंना चलो मुंबई अशी घोषणा दिली आहे. पुन्हा ते सरकारवर मराठा आरक्षणासाठी दबाव टाकतात.
अ काय
एकोणतीस ऑगस्टला ऑगस्टला जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
अ काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोल, उद्या एक बोल, काय काय असले प्रश्न विचारतात?
कर्जमाफीच्या संदर्भात राज्यात आज ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ते ठीक आहे ना की आता या बाबतीमध्ये मागे सुद्धा काही मंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबद्दल बोलले की योग्य वेळेला आम्ही ती कर्जमाफी करणार आहोत. तर कर्जमाफी करणार आहेत म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की ताबडतोब ते करावी आणि मग ताबडतोब मागण्या सुरू होत आहेत.
दोन्ही
परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी स्वतः सांगितलेलं आहे त्या अर्थी योग्य वेळेला ती कर्जमाफी केली जाईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे.
आमच्याकडे तर काही चर्चा नाही. तुमच्याकडे कोणी काय बोललं असेल तर सांगा मला, कोण कोण एकत्र येते काय आहे. आमच्यापेक्षा कधी कधी मीडियाला जास्त माहिती असते. आणखी
फडणवीस मुख्यमंत्री यांचे अं, कौतुक केले आहे, त्याची पण चर्चा सुरू आहे. वाढदिवसानिमित्त.
कारण एक तर ना त्या कौतुकास मुख्यमंत्री फडणवीस पात्र आहेत आणि दुसरं म्हणजे की पवार साहेब स्पष्ट बोलणारे आहेत, जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देतात आणि ते या महाराष्ट्रातले किंबहुना या देशातले एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे तो अधिकार सुद्धा आहे ना त्यांना आशीर्वाद देण्याचा, शुभेच्छा देण्याचा.
कृषी मंत्र्यांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न निर्माण होतोय महाराष्ट्रातील जनतेत.
तो माझा प्रश्न नाही आहे.
ठीक.
चला.